डोंगरगण टाकळे हाजी येथे जय हनुमान सामुदायिक विवाह सोहळा हा उत्साहात पार पडलाय. नव्यानं आयुष्य सुरू करणाऱ्या 6 नववर आणि नववधू यांना पुढील प्रपंच हा सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशा शुभेच्छा देखील माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी दिल्यात. यावेळी माजी आमदार पोपटराव गावडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिरूरचे अध्यक्ष मानसिंग पाचुंदकर, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक राजेंद्र गावडे, चेअरमन बबनराव चोरे आणि पाहुणे मंडळी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. या बातमीचा आढावा आमचे आंबेगाव तालुक्याचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल सावळे यांनी घेतला आहे, तो पाहूयात.
पाठीमागं काही नव्हतं, फक्त आपल्या सगळ्यांची ताकद, आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद. एकनाथभाई शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा, आणि नंतरच्या काळामध्ये आमचे आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय दिलीपराव वळसे पाटील, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं ह्या भागामध्ये कुठेतरी एक नंदनवन झालेलं आहे. ह्या भागामध्ये अनेक समस्या सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणाचा विकास निधी आणण्यासाठी या सरकारनं मोठं काम केलं आहे. त्यामध्ये दिलीपरावजी वळसे पाटलांचा सिंहाचा वाटा आहे. मी आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये तिन्ही पक्षाचा, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी, तिन्ही पक्षाचा सहमतीचा उमेदवार म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर उभा आहे. मला माहिती आहे तुम्ही सगळ्यांनी मला काम करताना पाहिले, तुम्ही सगळ्यांनी मला तुमच्या सहवासात कायम असताना पाहिलं आहे. माझं पद नाही, काही नाही, पण 5 वर्ष सगळं घर, प्रपंच, कुटुंब सगळं मुंबईला सोडून मी या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये कायम कार्यरत राहिलो आहे आणि आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद सुद्धा माझ्या पाठीशी राहिलेत. म्हणून मला नम्रपणे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाची यावेळेला गरज आहे आणि मला खात्री आहे आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद येणाऱ्या ह्या निवडणुकीमध्ये माझ्यासाठी मोलाचे राहतील आणि मी सुद्धा कायम आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये न चुकता कुठेही न जाता आपल्याबरोबरच राहील, एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो. आणि आजचे सगळे नववर आणि नववधू यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटी जावो अशीच परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.